Amalner तालुक्यात प्रचंड पाणी टंचाई. तालुक्यातील 154 पैकी तब्बल 40 गावांमध्ये टँकरने पाणी पुरवठा, तर 32 गावांमध्ये विहिरी अधिग्रहित करण्यात आल्या आहेत. अमळनेर हा सतत अवर्षण प्रवण तालुका आहे. गेल्या वर्षी केवळ 334 मिलीमीटर इतका कमी पाऊस झाल्याने तालुक्याच्या पश्चिम भागात पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली आहे. पाऊस नसल्याने पावसाळ्यात देखील काही गावांमध्ये टँकरद्वारा पाणीपुरवठा सुरू होता. जिल्ह्यातील एकूण 64 गावांमध्ये आज टँकर सुरू आहेत. त्यापैकी अमळनेर तालुक्यातील 40 गावांचा समावेश त्यात आहे. 32 गावात पाणीपुरवठ्यासाठी विहिरी अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. पाणी टंचाई दूर करण्यासाठी शासन दरवर्षी लाखो रुपये खर्च करतं, मात्र यावर उपाय शोधला जात नाही. गेल्या 20 वर्षापासून पाडळसरे धरण निधीअभावी प्रलंबित आहे. धरण संघर्ष समितीने नुकतेच 12 दिवस उपोषण केलं, मात्र तरीही शासनाने धरणासाठी निधी दिला नाही. धरण पूर्ण झाल्यास अमळनेरसह सहा तालुक्यातील पाणी टंचाई दूर व्हायला मदत होणार आहे. मात्र तोपर्यंत नागरिकांची पाण्यासाठी वणवण सुरूच राहणार आहे.
खूप त्रास आहे पाण्याचा आम्हाला गावाला.
हां, हां. हापशीवर?
हापसा पण हापसा होत नाही, पाणी येत नाही.
नाही का? प्यायचं पाणी किती दिवसात येतं?
7-8 दिवसानंतर.
आमच्याकडे पाण्याचा खूप त्रास आहे. आणि शाळेत पण कधी कधी जात नाही, पाणी येत नाही तर.
हां, शाळेत?
शाळेला दांडी मारावी लागते.
असं आहे का?
आणि 7-8 दिवस नळ येतात.
पासून पाणी टंचाईमुळे आम्हाला टँकरद्वारा पाणी मिळतं अमळनेर शहरापासून. तरी आम्हाला 8 दिवसानंतर पंपद्वारा पाणी मिळतो प्यायला. ते पाण्याचे आम्ही एकदम व्यवस्थित उपयोग करतो आणि गुरांसाठी पण आम्ही काळी पाणी ते पुरवतो.
2 वर्षापासून आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचे नळ येत नाही विहिरीला आणि आमचा जो परिसर आहे हा फार दुष्काळ सदृश्य पैसे आज डोळ्याला दिसते, पाणी तर नाहीच आहे. आणि जी विहीर आहे हिला सुद्धा आहे ना, आता जेमतेम मार्च एंडिंगपर्यंत पाणी पुरली इतकंच पाणी आहे.